नमस्कार, मी पायल, SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
घनसावंगी येथील शेतकऱ्यांच्या सौर कृषी पंप योजनेच्या समस्यावर महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना आमदार हिकमत उढाण यांचा इशारा. जालना घनसावंगी मतदारसंघातील सौर कृषी पंप योजनेबाबत गेल्या अनेक दिवसापासून शेतकऱ्यांना विविध अडचणींना सामोरे जावे लागत होते. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या प्रश्नाला न्याय मिळावा व तातडीने तोडगा निघावा यासाठी आमदार हिकमत उढाण यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना जनसंपर्क कार्यालय घनसावंगी येथे विशेष समस्या निवारण मेळावा आयोजित करण्यात आला. या मेळाव्यात सौर कृषी पंप योजनेशी संबंधित महावितरण कंपनीच्या संबंधित यंत्रणाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. मेळाव्यास मतदारसंघातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांनी आपल्या अडचणी थेट अधिकाऱ्यासमोर मांडल्या, अनेक गंभीर बाबी समोर आणल्या. शेतकऱ्यांनी सांगितले की मागेल त्याला सोलार या योजनेच्या नावाखाली काही ठिकाणी मध्यस्थाकडून शेतकऱ्याकडून पैसे घेतले जात आहेत. अनेक पात्र शेतकऱ्यांचे अर्ज विनाकारण रिजेक्ट करण्यात आले आहे. शेतकऱ्यांचे अनुदान मंजूर होऊनही अद्याप त्याच्या खात्यात पैसे जमा झालेले नाही. तर काही शेतकऱ्यांच्या कागदपत्राची पूर्तता करूनही वारंवार कार्यालयाचे हेलपाटे मारावे लागत आहे. या सर्व प्रश्नाची आमदार हिकमत उढाण यांनी अत्यंत गंभीरपणे दखल घेऊन शेतकऱ्याच्या अडचणीबाबत हलगर्जीपणा, टाळाटाळ, दीर्घाई सहन केली जाणार नाही असे स्पष्ट शब्दात सांगितले. योजनेच्या नावाखाली शेतकऱ्याची फसवणूक होत असेल तर त्यास जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यावर कठोर कारवाई केली जाईल असा कडक इशारा दिला, ठाम भूमिका मांडली. आमदार हिकमत उढाण यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष तक्रारीची स्वतंत्र नोंद, ठराविक कालमर्यादेत समस्याचे निराकरण करण्याचे स्पष्ट शब्दात आदेश दिले. तसेच प्रलंबित अर्ज, रिजेक्ट केलेले अर्ज, अपूर्ण अनुदान प्रकरणे याचा सविस्तर आढावा घेऊन तातडीने निकाली काढण्याच्या सूचना दिल्या. यावेळी बोलताना आमदार हिकमत उढाण यांनी स्पष्ट इशारा दिला की जर शेतकऱ्याचे प्रश्न वेळेत सोडले गेले नाही तर शेतकऱ्याच्या न्यायासाठी रस्त्यावर उतरून तीव्र तीव्र आंदोलन करण्यात येईल. शेतकऱ्यांच्या हितासाठी आपण कोणतीही तडजोड करणार नाही असे त्यांनी ठामपणे सांगितले. या मेळाव्यात सौर कृषी पंप योजनेशी संबंधित जालना कार्यकारी अभियंता मठपती, उप कार्यकारी अभियंता सोनटक्के पवार यांच्यासह संबंधित विभागाचे वरिष्ठ अधिकारी, शेतकरी, शिवसेनेचे नेते, पदाधिकारी, शिवसैनिक बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते, अशी माहिती SB news Maharashtra चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना अजय थुटे यांनी दिली आहे. SB news Maharashtra चॅनलसाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब राजे जाधव, घनसावंगी.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.